मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये काय घडावं आणि काय घडू नये ह्या सर्व गोष्टीवरती माझं नियंत्रण असत नाही. म्हणजे काय, तर मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे माझ्या हातामध्ये नाही, मी केव्हा जन्मावं केव्हा मरावं हे माझ्या हातामध्ये नाही. त्याबरोबरीनं ज्या आईवडिलांच्या पोटी आपण जन्मलो जसं हे आपल्या हातामध्ये नाही, तसंच जिच्यासोबत आपल्याला आयुष्य घालवायची ती पत्नी, ती कोण भेटावी तेही आपल्या हातात नाही. आपल्या पोटी कोण जन्मावं हेही आपल्या हातामध्ये नाही. आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती जो येतो ना तो उगीच येत नाही. बऱ्याचदा घरामध्ये अशी एखादी व्यक्ती येते की तिचा घरामध्ये प्रवेश झाल्याच्यानंतर घर फुटतं आणि आपण म्हणतो की मला हे केलं नसतो तर बरं झालं असतं. परंतु हे सगळं नियोजित आहे, आपल्या हातामधल्या गोष्टी नाहीत ह्या. आपल्या हातामध्ये काय आहे की जी भेटलंय ते स्वीकारा, त्याला सॉफ्ट बाजूने घ्या, सकारात्मक विचार करा आणि पुढे चला, त्यातून कसा मार्ग काढायचा ते बघा. थोडक्यात काय कर्म करा. पण तत्पूर्वी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की हे सगळं आपल्या हातामध्ये असत नाही. मग हे कोणाच्या हातामध्ये आहे? तर हे परमात्म्याच्या हातामध्ये, देवाच्या हातामध्ये. ज्याला देव मान्य नसेल त्यांनी असं समजावं की हे निसर्गाच्या हातामध्ये, युनिव्हर्सच्या हातामध्ये. ह्याचा तुम्ही शब्द कुठलाही वापरा, युनिव्हर्स असेल, हा निसर्ग असेल, हा परमात्मा असेल, देव असेल, ह्या सर्वांचा अर्थ एकच आहे. आता परमात्मा निसर्ग वेगळा नाही किंवा परमात्मा युनिव्हर्स वेगळा नाही, हे असं का म्हणतो मी, तर आपण आपल्या पुराणामध्ये ऐकलेलं आहे की हा देव चराचरामध्ये समावलेला आहे. म्हणजे हे झाडाची पानं हलतात त्यामध्ये देव आहे, त्याला जो हलणारा ही वाऱ्याची झुळूक आहे त्यामध्ये देव आहे, ह्या दगडामध्ये देव आहे, पाण्यामध्ये देव आहे, ह्या वनस्पती देव आहे, ह्या माणसामध्ये देव आहे, प्रत्येक जीवात देव आहे, त्याच्या हालचालीमध्ये देव आहे, असं परमेश्वरानं सांगितलेलं आहे. चराचरामध्ये मी व्यापलेला आहे. पण चराचरामध्ये जर व्यापलेला असेल तर चरचर म्हणजे काय? हा निसर्ग. आपण ज्याला पाहतोय हे पाच तत्वानं जे काही आपलं हे वातावरण बनलेलं आहे, माणूस बनलेला आहे, ही सृष्टी बनलेली आहे, ह्या सगळ्यामध्ये परमेश्वर आहे असं परमेश्वराचं मत आहे. ह्यालाच आपण निसर्ग म्हणतो. आणि मग हेच अं, काम कसं करतं हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण या देहामध्ये आत्मा म्हणून आलो, त्याला माध्यम ठरले आपले आई वडील, ते फक्त माध्यम आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण जन्मलो. परंतु या मृत्यूनंतर पुढे काय हे आपण फक्त ऐकलेलं आहे, ते अनुभवू शकत नाही. आणखीन परत आपल्याला मानव जन्म भेटला तर आपल्याला ते आठवेल अथवा नाही आठवेल माहित नाही. परंतु या जन्मामध्ये जे जे घडत चाललंय ते नियतीचा भाग आहे, आपल्या पूर्व जन्मीचं काही सुकृत आहे. हे समजून आपण घेतलं आणि ते स्वीकारलं तर आपल्या आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी आपल्या दूर होतात, बरेच संकट टळतात. म्हणजे आपल्याला समजा आपण दुःखी आहोत की मला बायको बरोबर भेटेल नाही राव, मग ते बरोबर भेटेल नाही, किंवा मग एखाद्या बाईला वाटत असेल की माझा नवरा बरोबर भेटला नाही, मग हा जोडीदार बरोबर भेटला नाही म्हणायचं, त्याला एडवाकडं बोलत राहायचं, आयुष्यभर दुःखामध्ये अशाच एकमेकावर आरोप करत दुःखामध्ये जगण्यापेक्षा ते जसं आहे तसं आहे, आता स्वीकारलंय ते स्वीकारून जर आपण पुढे यात्रा निघालो तर न स्वीकारल्यामुळं जो ताण येणार आहे आपणालाही आणि समोरच्यालाही, तो ताण कमी होईल आणि आपल्या जीवनामध्ये आनंद येईल. अशा अनेक घटना आहेत. आपली मुलं असतील, आपली मुलं सुद्धा बऱ्याचदा आपल्याला साजेसं वागत नाहीत, नको त्या अपेक्षा करतात, आपल्याला वाटतं व्यसन करतात, आपल्याला वाटतं की लेकरू असं का निघालं की मग आपण ज्योतिष हे ते बरंच काय बघतो, ते पण असतं नाही असं म्हणायचं नाही मला. परंतु लेकरं चांगले निघावेत, वाईट निघावेत, हा सुद्धा तुमच्या प्रारब्धाचा भाग आहे आणि हा त्यांच्याही प्रारब्धाचा भाग आहे. एखाद्या अंबानीच्या घरी एखादी मूल जन्मत असेल तर ते नियोजित आहे, आणि एखाद्या भिकाऱ्याच्या घरी बी एखादं मूल जन्मत असेल तर ते सुद्धा नियोजित आहे. त्याच्यामुळं हा सगळा नियोजित कार्यक्रम असतो, हे आपण स्वीकारल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टीचं एक समाधान की आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट घटना घडत चालल्या असतील तर आपण त्याचं समाधान मानू शकतो की हे चला हे विधिलिखित आहे. परंतु सगळं लिखित आहे म्हणून आपण निवांत बसून चालणार नाही. जे आपलं कर्म आहे ते कर्म करावं लागेल, कर्म केल्याशिवाय काहीच मिळत नाही, हेही वास्तव आपण लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण.